बोला. सांगा.
साहेब, आता विषय बरेच आहेत.
हं, हं.
मुद्दा नंबर 1, 5386 जागा होत्या. या 5386 पैकी 3400 प्लस विद्यार्थ्यांना आता मेल वगैरे यायला सुरू झालं होतं.
बरं.
रिमेनिंग जे असतील 2100-2200 विद्यार्थी, यांची सिलेक्शन लिस्ट अजून लागलेली नाही. आता ह्याचा 0.4 रिझल्ट गेलाय, 0.4.
हं, हं,
मग जर ही सेकंड सिलेक्शन लिस्ट लागली तर हा त्याच्यात येणार आहे 100%.
हं,
लागलं तर आज नाव लक्षात ठेवा, म्हणजे घ्या आणि तुम्ही बघा यादीत आल्यानंतर ह्याचं नाव राहील का. आम्ही उगाच कोणाला घेऊन फिरायला नाही. हा पहिला मुद्दा.
ठीक.
दुसरा मुद्दा आहे, ज्यावेळेस ॲडव्हर्टाइजमेंट काढली त्यांनी, त्या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये एक वाक्य असं लिहिलेलं आहे स्पष्ट, जेवढ्या व्हॅकन्सी पोझिशन आहेत त्याच्या अर्ध्या 50% व्हॅकन्सीज ह्या नंतर आम्ही वेटिंग लिस्टमध्ये लावू. अजून तर वेटिंग लिस्ट लागलेली पण नाही महावितरणची, आणि हे पण सेकंड सिलेक्शन लिस्ट बाकी आहे. हा दुसरा मुद्दा. तिसरा मुद्दा असा आहे, ITI, polytechnic आणि इंजिनिअरिंग याच्या बेसिसवरती प्रचंड जागा रिक्त आहेत. तुमच्याकडे घोषवारा असेल, तुमच्याकडे सगळ्या गोष्टी असतील, पूर्ण महाराष्ट्रामध्ये भरपूर जागा रिक्त आहेत. ह्या जागा जसं UPSC तुम्ही क्वालिफाय झालात, एवढे हुशार आहात, UPSC दरवर्षी परीक्षा घेते, MPSC दरवर्षी परीक्षा घेते, SSC दरवर्षी परीक्षा घेते, मग आपल्या MSCB ला काय प्रॉब्लेम आहे दरवर्षी रिक्त होणाऱ्या जागा भरायला? हा एक महत्वाचा मुद्दा आहे. त्यानंतर जी कंत्राटी पद्धत आहे, 3 वर्षाची कंत्राटी पद्धत आहे. साहेब, आता तुम्ही पण विचार करू शकता, इथला एखादा मराठवाड्यातला विद्यार्थी वाशी झोनला, कल्याणला, डोंबिवलीला इकडे जॉईन झाला तर 20,000 रुपये त्याला तिथं राहण्या खाण्याला तर पुरतात का? मग ती कंत्राटी, मग आता आम्ही तसं नाही करू शकत बाकी काही, तर मग 3 वर्षाची कंत्राटी पद्धत झिरो नका करू, पण किमान 1 वर्षापर्यंत तरी ती आणावी, ही आमची त्या ठिकाणी इच्छा आहे. एखाद्या वर्षाची कंत्राटी असेल तर एखाद्या वर्षी कसं तरी हे धकवतील, त्याच्यानंतर यांना परमनंट करून घ्यावं, ही एक आमची याच्यातली महत्वाची मागणी आहे. त्यानंतर AEJ assistant engineer, junior इंजिनियरच्या बऱ्याच व्हॅकंट पोझिशन आहेत, त्या 2019ला 327 जागा आल्या जेईच्या, त्याच्यानंतर 50 जागा महावितरणनं काढल्या, त्याची सुद्धा वेटिंग लिस्ट लावली नाही आणि जॉईनिंग भेटली नाही. एई वाल्यांची वेटिंग लिस्ट बाकी आहे. जे एईच्या जागा भरल्या त्या डिस्कॉम मधले 40 विद्यार्थी ट्रान्सकोला सिलेक्ट होते, ते ट्रान्सकोला गेले. महावितरणचे त्या 40 जागा रिक्त आहेत, त्याची सिलेक्शन लिस्ट अजून आलेली नाही, वेटिंग लिस्ट अजून आलेली नाही. प्रचंड प्रॉब्लेम आहेत साहेब, काय सांगायचं,
तर वेटिंग लिस्ट काहीच नाही, म्हणजे 10ची पण नाही, झिरो वेटिंग लिस्ट.
काहीच नाही, एक पण नाही. त्यानंतर आता गेट, आता तुम्ही इंजिनियर पण आहात, त्याच्यामुळे तुम्हाला त्याचं नॉलेज पण आहे. गेट ही पुढच्या एज्युकेशनसाठीची एक्झाम आहे, MTech साठी वगैरे, तर त्यांनी महावितरणला एई पदासाठी गेट पण कंपल्सरी केली. आम्ही ते मुंबईला जाऊन आंदोलनं केले तिकडे आझाद मैदानावर वगैरे, 90% गेट कॅन्सल केले आणि अजून 10% ठेवली. ही 10% तरी का ठेवली? मग शेवटी आम्ही गेलो हायकोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये आम्ही जिंकलोय ती केस विद्यार्थी. शेवटी महावितरण पुन्हा सुप्रीम कोर्टात गेले. एवढा कुडाळपणा कशासाठी? विद्यार्थी जिंकतायत, हायकोर्ट तुम्हाला देत आहे, त्याच्यानंतर सुद्धा महावितरण अजून तिकडे सुप्रीम कोर्टात चाललंय, पण त्यांना असं हे नाही करायचं, विद्यार्थ्यांना सपोर्ट नाही करायचं, हे पण योग्य नाही ना. महाराष्ट्रीयन लोकांना पण स्टेट गव्हर्नमेंटच्या नोकऱ्या पाहिजेतच ना साहेब.
आता हा मुद्दा तर आमचा नाही, कुठला पक्षीय नाही, काहीच नाही. स्टुडंटचा विषय घेऊन आम्ही तुमच्या समोर आलो. आणि आता मागच्या एक महिन्यापूर्वी पण आम्ही आलो होतो. किती तारखेला आलो? 25 तारखे, 25 ऑगस्टला. त्याचं पण फीडबॅक लूप कंप्लीट झालेलं नाही. साहेबांनी निवेदन स्वीकारलं. पुढं काय झालं, तुमच्या साहेब समोर बसलेले होते, त्यांना तुम्ही आमच्या समोर विचारलं तर आम्हाला पण कळलं काय झालं, कारण त्यांनी आम्हाला.